नमस्कार, मी दीपक सोनवणे, डी एस फोर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण बघूया येवला तालुक्यातील पाटोदा येथे नागरिकांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला. नमस्कार, आपण आज पाटोद्यामध्ये आलेलो आहोत आणि काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. राम राम मंडळी, काय वाटतं, कोणाची हवा आहे?
माणिक शिंदे.
का बरं माणिक शिंदे? भुजबळ नको का?
नाही नाही, माणिक शिंदे.
माणिक शिंदेच पाहिजे.
हा.
आपल्याला?
माणिक शिंदे.
वा, आपल्याला?
माणिक शिंदे पाहिजे.
तर बघूया या इथे पाटोदा येथे सर्व नागरिकांची प्रतिक्रिया की सर्व माणिकराव शिंदे यांनाच मतदान करण्याचा त्यांनी ठाम निर्णय घेतलेला आहे. आपण अजून काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय वाटतं, कोणाची हवा आहे?
काय नाही, आमच्या भुजबळ साहेब.
भुजबळ. आपली?
हवा अशीच, मी दोन टप्पे बोलतो.
बोला, बोला.
भुजबळ साहेब आवरणार नाही असा अंदाज.
भुजबळ. आताच आपण अ, ऐकलं की बा भुजबळ साहेब अ, माणिकरावला आवरणार नाहीत असे काही प्रतिक्रिया नागरिकांनी दिल्या आहेत. आपलं काय इच्छा आहे?
भुजबळ साहेब.
आणि आपल्याला आमदार कसा असावा?
भुजबळ साहेब म्हणजे विकास करणारा असा.
विकास करणारा आमदार इथे पाहिजे आपल्याला.
माणिक भाऊ.
माणिक भाऊ. आणि भुजबळ का नको?
स्थानिक उमेदवार आहे ना.
हे बघा, अ, म, येवला बालेकिल्ल्यातील स्थानिक उमेदवार अ, माणिकराव शिंदे यांच्यासाठी पण काही मतदान अ, पाटोद्यात येथील होणार आहे अशी प्रतिक्रिया हे नागरिक देत आहे. आपलं नाव काय?
बोराडे, भाऊसाहेब महाराज बोराडे.
भाऊसाहेब अ, आणि अ, स्थानिक आमदार आपल्याला का पाहिजे?
महाराज बोराडे. बरोबर, स्थानिक तालुक्याचा आमदार पाहिजे तसं.
अच्छा, भुजबळ नको?
नाही, भुजबळ चांगलेच आहे ना.
भुजबळ बी चांगले.
हो.
अच्छा, ठीक आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मंत्री छगन भुजबळ आणि माणिकराव शिंदे या दोघांमध्ये लढत असल्याने येथील नागरिक पाटोदा येत- येवला तालुक्यातील पाटोदा येथील नागरिकांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
आम्ही माणिकरावचेच माणसं आहे आणि माणिकरावच्या माध्यमातूनच आम्ही मतदान करणार आहे. आमच्या पाटोदे गावामधून ते काही जे कुठल्याही गोष्टीचा काही विचार करायचा नाही. सगळेच आमचे पाटोदे गावचे लोक माणिक भाऊ शिंद्यालाच मतदान करणार आहे. एवढं बस.
आपली काय प्रतिक्रिया आहे?
बोल बोल. तुतारी. तुतारी.
तुतारीच वाजवायची आपल्याला. आपली?
तुतारी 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 तुतारी.
पाटोदा येथील काही नागरिकांचे म्हणणे आहे की आम्ही तुतारीच वाजवणार आणि या विधानसभेला तुतारी वाजूनच दाखवणार अशी प्रतिक्रिया येथील नागरिकांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन सचिन वखारे सह दीपक सोनवणे, D S four Yeola. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेऊया या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे. काय सांगाल आपण?
आमचे साहेब एकच आहेत, छगन भुजबळ साहेब.
काय केलं छगन भुजबळ साहेब की जेणेकरून वीस वर्षापासून आपण त्यांना निवडून देतात?
वीस वर्षामध्ये भुजबळ साहेबांनी जी प्रगती आपल्या येवला तालुक्यामध्ये केलेली आहे तो दुसरा कोणीच करू शकत नाही. आणि अजून आम्ही त्यांना आत्ता पण आता मगाशीच कासा साहेबांनी बोलले, आम्ही आता गुलाल आणून ठेवलेला आहे भुजबळ साहेबांसाठी. आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे आम्ही पूर्ण जीवाची हे करून देऊन त्यांना निवडून आणणार म्हणजे आणणारच.
अच्छा, तर पाटोद्यातील नागरिकांचे म्हणणं आहे की भुजबळांनाच निवडून द्यायचं असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. आपण बघूया अजून काही नागरिकांच्या प्रतिक्रिया बघूया आपण. काय सांगाल,
भुजबळ साहेब
भुजबळ साहेबांनी काय केलं इथं?
भरपूर विकास केला.
अनेकांचे म्हणणे आहे की विकासामध्ये दगड धोंडे दिलेले आहेत, अनेक रस्त्यांचे खड्डे पडलेले आहेत आणि बिल्डिंगच बांधून दिलेले आहे, फक्त हाच विकास झालाय का, असे अनेकांचे रोष आहेत.
बिल्डिंग जर बिल्डिंग जर बांधली नाही तर दोन पाहुणे तिथे राहिले येते नाही.
अच्छा,
आणि सो आता आता मुलीचं लग्न जमवायचंय का मुलाचं जमवायचंय तर आजच्या पद्धतीत म्हणता या त्या पोराच्या बापाला घर नाही राहायला झोपडी, त्यांना घर जर नाही बांधलं तर त्याच्या घरात राहायला कोणी येईल?
म्हणजे आपले मत पूर्णपणे विकासाकडेच आहे.
विकासाला.
ठीक आहे, आपण अजून बी काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपण अजून बी काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. जबरदस्ती नका करू. आपण अजून बी काही
बोला बोला बोला. भुजबळ साहेब.
काय सांगाल?
भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब, आपलं काय मत आहे बाबा?
मला बोलता येत नाही.
ठीक आहे, आपलं काय मत आहे?
भुजबळ साहेब विकासाला
भुजबळ साहेब विकासाकडे मत आहे. काय केलं विकास काम असे भुजबळ साहेबांनी?
भरपूर विकास कामं केली साहेबांनी.
अच्छा, अनेकांच्या तक्रारी आहेत की बाबा भुजबळ साहेबांनी नुसतं रस्तेच बांधले म्हणून विकास झालाय असं म्हणणं आहे त्यांचं.
तो प्रचाराचा मुद्दा विरोधकांना करावाच लागतो. तो प्रचाराची ती रणनीती महाराष्ट्रभर चालू आहे ना.
अच्छा,
विरोधक विरोधक बोलणार आहे. जे जनतेला काय करायचं ते जनता गुप्त मतदान प्रक्रिया आहे ना.
गेल्या वीस वर्षापासून आपण भुजबळांना निवडून देत आहात आणि अजून बी आपण भुजबळांनाच निवडून द्यायची अपेक्षा ठेवते, काय विषय असं त्यामागे?
एक विकास पुरुष म्हणून एवढंच बोलायचं, जास्त नाही.
ठीक आहे, धन्यवाद. अजून काही प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
हा, भुजबळ साहेबांनी माझं नाव गोरख मोगल दुनबळे, राहणार पिंपळगाव लेप, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
नाव सांगा, संपूर्ण नाव सांगा तुमचं.
भुजबळ साहेबांनी जे कार्य केलंय असं कार्य कोणी अजूनपर्यंत केलं नव्हतं.
एकदम बरोबर.
आणि आमचं मत सगळ्यांचं येवला तालुक्यातील मी माझ्या वतीने आणि माझ्या कुटुंबाच्या गावच्या वतीने सांगतो की भुजबळ साहेबांनाच निवडून आणू.
धन्यवाद.
Thank you.
आता या पाटोदा गावामध्ये सर्व भुजबळ भुजबळ प्रेमी दिसत आहे आणि भुजबळांनाच निवडून द्यायची ही एक ठाम निर्णय घेतलेला आहे त्यांनी.
एकच नंबर भुजबळ साहेब, एकच नंबर.
एकच नंबर.
आणि आज अजून काही नागरिक इथं आहेत आणि त्यांच्या बी प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय सांगाल आपण भुजबळ साहेबांविषयी?
भुजबळ साहेबांना येवला लासलगाव मतदारसंघातील विकास केला, जनतेला रस्त्याच्या सुविधा दिल्या, शेतकऱ्यांना नद्या नाल्यांना बंधारे बांधून दिले किंवा शेतकऱ्यांना ते पाणी मिळतं, गावाअंतर्गत पाण्याची सोय केली, नळांना पाणी दिलं, महिलांचे हंडे हंडे मुक्त गाव केलं, घराघरात नळ दिले, सार्वजनिक विकास केला, सर्व शिक्षणमध्ये शिक्षण क्षेत्रातील शिक्षणाला सर्व खोल्या दिल्या, जेणेकरून शिक्षणाची सुविधा वाढेल. आरोग्याच्या सुविधा दिल्या. आरोग्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, अंगणवाड्या, सर्वांच्या मूलभूत सुविधा करता भुजबळ साहेब करी कटिबद्ध राहिले. त्याच्यामुळं आम्ही आमचं मत आहे भुजबळ साहेबच विजयी होतील. जर भुजबळ साहेबांना जनतेनं मत नाही दिले तर जेणेकरून दोन पिढ्या रिटर्न येतील विकासाचे आणि परत भुजबळ साहेबांची हवे हवे ते भुजबळ साहेबांची आठवण करतील असं इथे आहे.
आताच आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. अं, कॅमेरामन सचिन वकारेसह दीपक सोनवणे, D S four Yeola.